मराठी शिकायची मानसिकता तर ज्या राज्यामध्ये हिंदी चालती तिथे तुम्ही जाऊन काम करू शकता कळलं मी काय बोललो तुमच्या जागी एखादा आमचा स्थानिक माणूस कसारा तुम्हाला मराठी भाषा बोलता येत नाही आज चौ बाजूनी महाराष्ट्राला सर्व बाजूनी विळखा पडतोय मराठी माणसाला विळखा पडतोय हा विळखा तुम्ही ओळखला पाहिजेत मराठी भाषेला विळखा पडतोय आमच्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये आम्हाला सांगता इकडच्या आस्थापनांमध्ये आम्ही मराठी बोलला नाही आता नाही आता तो क्या हुआ गानफट इथंच बसणार काल तू देशभी सांगायचं नाही आम्हाला प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक उद्यापासून लगा महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की ते पहिले चेक करा प्रत्येक बँकेत प्रत्येक आस्थापर्यंत मी अशोक कुठे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्याकडे शासन महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे की सर्व शासकीय तसेच सर्व खासगी आस्थापनांमध्ये मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे तर ग्राहकांशी थेट संपर्क केला तिथं अधिकाऱ्यांनी सुद्धा मराठीमध्ये बोललं पाहिजे आणि कागदोपत्री सगळीकडे जो आहे बँकांमध्ये तो दैनंदिन वापरामध्ये मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे असा शासनाचा निर्णय आहे त्या संदर्भात आम्ही तुम्हाला भेटायला आलो काय तुमचं काय मत याच्यावर मराठी बोला मराठी यायला पाहिजे ना शासन निर्णय मराठी आली पाहिजे तुमचं ग्राहकांशी तिथं संपर्क येतो तुम्हाला तिथं मराठी आली पाहिजे तुम्ही महाराष्ट्रामध्ये काम करताना तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मराठी ही आलीच पाहिजे तुम्हाला मराठी शिकायची मानसिकता नसेल तर ज्या राज्यामध्ये हिंदी चालती तिथं तुम्ही जाऊन काम करू शकता कळलं मी काय बोललो तुमच्या जागी एखादा आमचा स्थानिक माणूस बसेल काम करतो तुम्हाला मराठी भाषा बोलता येत नाही तुम्ही एखादा तुमचा जो ग्राहक आहे तो तुमच्याशी संवाद करायला आला आणि तुम्हाला तो जो काय ते तुम्हाला समजत नसेल किंवा तुम्ही जे काय ते त्याला समजत नसेल तर काय करणार ते लोक त्याला म्हणून घरी निघून जा हिंदीत बोल म्हणणार तसे मॅडम नाही का मेरे आती आता तुमच्या त्या मॅडम आमच्याशी बोलले की मेरे को मराठी नाही आती मग जर समजा एखादा ग्राहक जो तुमचा खातेदार आहे इथला तो तुमच्याशी बोलायला आला तर तुमचं आणि त्यांचं संभाषण जर हो एकमेकाला कळत असेल तर त्याचा व्यवहार कसा करणार पुढं का काम नाही अशा हो भरपूर कंप्लेंट आहे कंप्लेंट कंप्लेंट अशा भरपूर आहेत अशा भरपूर कंप्लेंट आहेत अशा भरपूर तक्रारी आहेत कंप्लेंट आणि किंवा चेंजेस क्या का पैसा करतो पश्चरता सांगतो आज आम्ही प्रेमाने इथं बोलतोय उद्यापासून तुम्हाला येत्या आठ दिवसामध्ये जर इथं मराठी शिकणारा माणूस बसवायचा नसेल तर आम्ही आल्यानंतर जो कोणी माणूस असेल त्यांनी फटके खाल्ल्याशिवाय जाणार नाही ना। मग तुम्हाला काय करायचं तुम्ही करू शकता तो मार खाऊनच जाणार तुम्हाला मराठी शिकणं हे अनिवार्य आहे मराठीत बोलणं हे अनिवार्य आहे कारण राज्य शासनाने मराठी भाषा ही राज्यभाषा म्हणून घोषित केलेली आहे आणि आपली राज्यभाषा आहे मराठी जर बँकांमध्ये मराठीचा वापर करावा असं शासनाचा निर्णय तुम्हाला जरा बोलता येत नसेल मराठी आमच्या ग्राहक दुसऱ्या दुसरा बँकेत महाराष्ट्र महाराष्ट्र बँके दुसऱ्या बँकेमध्ये त्यांचा व्यवहार कसा पूर्ण होणार कम्प्लीट कसा होणार आमच्या बँकेमध्ये पैसे आहेत त्यांचे त्यांना समजा काही खरेदी करायची त्यांना व्यवहार करायचा आणि तुम्ही जर समजा तुमचे सगळेच लोक जर हिंदी बोलत असेल समोरच्या आमच्या ग्राहकाला जर हिंदी येत नसेल

मॅनेजरला तर मराठी आलंच पाहिजे ठीक आहे मी हा ऍग्रेसिव्ह नाही कस्टमरला कोणता त्रास होतो होता महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टायमेटी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लिक करा